आधी इथून उठा आणि बाहेर पडा, माझ्या डोक्यावर बसाच नका.
पईच्या घरात आजही पेटला, तुम्ही माझ्या घ्या, मी गावलाही करून येतो.
किती सकाळी सकाळी घर डोक्यावर घेत थंड.
ओ माका थंड घेऊक सांगूच्या पेक्षा तुम्ही असून आधी बाहेर पडा, म्हणजे माझा डोक्या आपणच थंड होताला.
अगो माका कित्याक घराबाहेर काढत? माझी काय अडचण झाली आहे तुका? हा
हयची गाडी थंय करणारच नाही, दिवसभर कोंबडा रावणीक बसल्यासारखे बसा नसतात ना, आता बघवत नाही माका. म्हणान सांगतोय घरात बाहेर पडा. ओ बाहेर जाय आणि कामाचं काहीतरी बघा, घरात राशन आणून टाका आधी. रोज दोनपार चक्का आणि सांज चक्का याचा विचार करून करून याड लागायची पाळी इली असा. आज आयतवार असा, नुसते का मासो कासो आणशाल तर त्याचीही काय आशा नाही. मुंबईत होतो तेव्हा राशन तरी घरात यायचा, बारा दिवसा मांदेली तरी खाऊक गावत. गावात गेल्यापासून मासे सोडाच, माशाचा खवळ सुद्धा नजरेक पडणार नाही.
आज जोर असा.
आज पैचा काय खरा नाही.
हो.
मग चलत राहू परत मुंबई गुड आणि ते काय पहिला मुंबई काय खातच पा आता बघून याचा. ते गटारा घाणीतले भाजी ते मासे मासे केमिकल बंद घालून केलेला दूध ता.
ह्या मात्र खरा बोललो पै हा.
मग हईलाच ना बरा बरा खाऊ, हातातली बरी नोकरी सोडून आता खाया बरा बरा.
सगळा चुकला मरे, उशीरच झालो.
नाही नाही रे, नुकताच चालू झाला.
अगो त्या खयच्या नोकरीची गजाल करतय हा? सकाळी एक तास लोंबकळत जाय थंयसर आणि मग बारा तास मार मार मारा. बारा त्या बारा तासात एकदा तरी त्या मालकाचं तोंड बघीन सारखे असता.
मालक यम होतो असतलो.
घराकडे जाताना आता गुटली पट्टा काय मग गुटली पट्टा हे थंयसर आला असत. तुका सांगू काय गो, इतक्या सगळ्या करून महिन्याच्या शेवटी काय राहता आता ना?
बाबाजी का ठुल्लू ठुल्लू.
गे चाय वांगडा काय केलं?
उठलं बरं झालं बाबा, बेगिनाच उठलं.
अगो आज आयतार असा, वाज निदलो म्हणून काय झाला?
तुमच्यावर जाऊक नको म्हणून सांगतो.
गे चाय वांगडा काय केलं पहिले सांग.
आता सांगा एका काय ता मग अशी मार मोठी तत्वज्ञाना पाजळे होतात ना.
अगो त्या पोरासमोर तरी किरकिर बंद कर तुझी. ते त्याका चार गाठी आणलंय बघ ते दी. अरे जिला तोंडून येतो जाती.
आता दी नो गाठी, दंपारच्या जेवणात काय गाठीच देव.
गाठी खाऊन दिवस काढता मरे.
कामाचं सांगितलं तर तुमका झोमता ना.
काय सकाळपासून कामधंद कामधंद चलवलं. कोणाकडे मजुरी करू गेलं त्याला रोज मजुरी गाऊन आलाय. तो आम्याचा धंदो करू गेलाय तर तो आम्या कपी गेला नाही धड. होडीयर काय त्यातल्यासारखे मासे गाऊनच नाही, करू काय मग?
कामचोर मरे.
परत सुरू झालंय तत्वज्ञाना पाजळच्या पेक्षा काहीतरी करा.
बाबा नो, माझी सायकल लावून होता त्याचं काय झालं?
अया, घरात रेशन नाही म्हणान उंदीर शपडे बडायतत आणि एका सायकल होई असा. दिया आता आणून लँडलॉर्डाचो झील ना तो चालत कसो जातलो शाळेत?
अगो माझो राग त्याच्यावर कित्याक काडट? ते काय वाटता बाकीच्या पोरांसारख्या सायकल घेऊन जावं शाळेत?
हो मग दिया ना हाडून दोनपारच्या काय शिकताला त्याचो पत्तो ना आणि सायकलीच्या गजाली करतो. नशीबच फुटक्या माझा. माहेरसून सोना आणलेलं ता सुद्धा इकून खालात तुम्ही. लोक लाजे या खोटा घालून राहायचा लागता.
सुसला रडता मरे.
याच जाते काहीतरी उठान कटकट नको.
ए बघ बाबा काय करतोय.
ओके बाई,
बाबा तुम्हाला सायकल नको, जीव नको.
मी सुद्धा तुमका परत काय बोलत नाही, पण तुम्ही असला काय करूच नका.
ही मॅड झालो काय रे?
काय मी आहे
खुळावले काय रे? जीव जीव चाललाय तो.
मेले किरकिर झाली म्हणून कोण जीव देऊक जाता?
नाहीतर का पोलीस आमका मागे कितको त्रास दितले.
ए माहित आहे ते गप रावशीत. आणि तुमका कोणी सांगला रे मी जीव देऊक जातय म्हणा?
मग तू राजू कित्याक घेतलंय?
अरे बाबा तो कालवा काढूक म्हणान घेतलंय.
कालवा काढू?
अगे बाय, मी या काय वेगळाच समजलंय.
आमका वाटलं जीव देऊक घेतलं.
झालात काय रे? ह्यो राजू घेतलंय म्हणजे काय? तो उंच खडा बसला बघ, काय झोपळवला व्यवस्थित कालवा काढूक गावत. काय मेला विचार करतास मरणाचो दुसऱ्याच्या? अरे मेलानु तुम्ही शा बिटामलेले असात. कोकणी माणसांकडे कधी जीव दिलेला कधी ऐकलं तुम्ही आजपर्यंत? कितकोय जरी वाईट प्रसंग येलो ना तर ह्यो कोकणी माणूस जीव दिवचो नाही, लक्षात ठेवा तुम्ही.
होय रे होय, बरोबर.
अरे देवाने एवढो मोठो समुद्र दिलो, बाजूक नदी दिली या, कुर्ले तिसरे मासे काय नाही काहीतरी गावताला, त्याच्यावर आमचा पोट चालताला. राशनाचा काय इतक्या मोठा असा? अरे काय नाही तर पेज घेऊन राहणारी माणसा.
उघड्या तांदळाची रे.
आता ह्याच्यावरच बघा खोटा मंगळसूत्र घालून राहला, मोठेपणा कर्जाचे दागिने करूक नाही.
ही घ्या कितली जीव देऊक जातले तोंड बघा आधी.
बाबा नु मी या कालवा काढू घेऊ.
चल मरे हेरची घराकडे बसान काय करतलो?
आम्ही येतो मरे, जाऊया मा सगळ्यांनी.
चल मरे. चला मरे सगळेच जाऊया.
चला.
आई मी नाही जाते बाबा.
चल मरे तर.
अरे पण चाय पिऊक नाही मरे अजून तू.
एक दिवस काय नाही पिऊक काय झालं? कोकण माणूस आहे.
बेगीन ये ओ, वाटाप काढून ठेवतय.
हे आज लोट्याक जाऊया. अरे हो, मोठे डोळे लोट्या बरी असतात मा.
कोयती खय?
अरे देवा. ए जा अण्णाकडून कोयते घेऊन ये जा.
मी आणते थांब.
मेल्यांचं कायमच असा असताला.
चल बेगीन, नाही तर पाणी भरताला.
बाबा नु मा माका एक कालवा काढूक शिकय.
थंय पोचाया तरी मग शिकयतय.
बाबा बाबा नु कालवा कोण पैसे गावतात ना?
हो होय गावतात मरे, कित्याक रे?
मी स्वतःच्या पैशातून एक सायकल घेणार.
खूप समजूतदार झालो मरे.